नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यानंतर गेल्या 53 दिवसापासून सुरू असलेलं या विषयावरील राजकारण काही थांबायचं नाव घेत नाहीये. आता या विषयामध्ये भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी उडी घेतली. धनंजय मुंडे हे काही खंडणीखोर नाहीत, ते काही खंडणीवर जगणारे नाहीत आणि त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना त्यांचा राजकीय बळी का घेतला जातोय असा सवाल नामदेव शास्त्री यांनी उपस्थित केलाय. त्याचसोबत ज्या प्रवृत्तींनी ही कृत्य केलं त्या मागील नेमकं प्रकरण काय होतं, घटना घडण्यापूर्वी काय झालं होतं यावर देखील तपास व्हावा असं म्हणत नामदेव शास्त्री यांनी सवाल उपस्थित केलाय. एकूणच काय तर आता या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा असल्याचंच नामदेव शास्त्री यांनी सांगितलं आहे. इतके दिवस धनंजय मुंडे हे या सगळ्या प्रकरणात एकाकी पडल्याचं चित्र दिसत होतं. महाविकास आघाडीमधील आमदार संदीप क्षीरसागर किंवा खासदार बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड यांच्यासोबतच महायुतीमधील त्यांच्याच पक्षाचे प्रकाश सोळंके असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस असतील यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांचाच राजकीय बळी घेण्याचा प्रयत्न केल्याचं आतापर्यंत दिसून आलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये थेट धनंजय मुंडे यांचा तसा कुठंही संबंध लागत नसताना देखील सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया असतील किंवा तृप्ती देसाई असतील किंवा इतरही छोट्या मोठ्या पक्षाचे लोक असतील यांनी टार्गेट केलं ते धनंजय मुंडे यांना. धनंजय मुंडे यांनी ज्या काही कंपन्या स्थापन केल्या त्यामध्ये वाल्मिक कराड यांची कशी पार्टनरशिप होती, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे कसे संबंध होते हे सांगण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला. निमित्त ठरलं ते संतोष देशमुख यांचं हत्याकांड. मात्र या हत्याकांडाच्या माध्यमातून आता आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेण्याचा प्रयत्न होत असल्याचंच म्हणणं कदाचित नामदेव शास्त्री यांचं असावं. या सगळ्या प्रकरणानंतर आता गड भक्कमपणे पाठीशी उभा राहिल्यामुळे गड राजकारण करतोय का, गड धनंजय मुंडेंना पाठीशी का घालतोय, या गडाने यापूर्वी पंकजा मुंडे यांना का सपोर्ट केला नाही असे देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी भूमिका नामदेव शास्त्री यांनी मांडली आहे त्यामध्ये तथ्य आहे.
तसा धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाशी थेट कुठेही संबंध नाहीये. मान्य आहे की वाल्मिक कराड हे त्यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचा या प्रकरणामध्ये खंडणी मागण्यापर्यंत जो संबंध सुरुवातीला स्पष्ट झाला, त्यानंतर त्यांच्यावर मोक्का देखील लागला, त्याचा तपास सुरू आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. तपासामध्ये जे जे दोषी आढळतील त्यांना फाशी व्हावी ही भूमिका धनंजय मुंडे यांनी देखील घेतलेली आहे. तसंच तपासात दोषी आढळलेल्या लोकांना सोडलं जाणार नाही, शेवटच्या माणसाला देखील या प्रकरणामध्ये फाशी व्हावी अशीच भूमिका राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. मग असं असतानाही केवळ आपला राजकीय हेतू साध्य करायचा, आपले राजकीय उणेदुणे बाहेर काढायचे, धनंजय मुंडे यांना जर का मताच्या माध्यमातून पराभूत करता येत नसेल तर त्यांना अशा पद्धतीनं टार्गेट करून नामोहरम करायचं, असाच काहीसा प्रयत्न काही राजकीय मंडळींचा असल्याचं यावरून आता स्पष्ट झालेलं आहे. धनंजय मुंडे यांना टार्गेट करून त्यांचा राजीनामा घ्यायचा आणि त्यांना राजकारणामधून किंवा त्यांना सगळ्या काही प्रक्रियेमधून बाजूला करायचं, यासाठीच ही सगळी उठाठेव असल्याचं आता दिसू लागलेलं आहे. आणि नेमकं याच मुद्द्यावर नामदेव शास्त्री यांनी बोट ठेवलेलं आहे. आता नामदेव शास्त्री यांच्या भूमिकेमुळे वेगवेगळे मतमतांतर व्यक्त केले जात आहेत, त्यांच्या मतावर अनेक मतप्रवाह व्यक्त केले जात आहेत, त्यांच्या मताला विरोध देखील होतोय. पण नामदेव शास्त्री यांचा एकंदर स्वभाव जर का बघितला तर 2016ला जेव्हा पंकजा मुंडे आणि भगवान गड यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता तेव्हा देखील जी भूमिका नामदेव शास्त्रींनी घेतली होती ती किती योग्य होती हे आज समाजाला पटू लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहत भगवान गडाने किंवा नामदेव शास्त्री यांनी सरळ सरळ भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, महायुती आणि महाविकास आघाडीला देखील एक इशारा दिलाय की धनंजय हा एकटा नाहीये, धनंजयच्या पाठीशी संपूर्ण समाज आहे, संपूर्ण OBC हा एकवटलेला आहे आणि त्यामुळं त्याच्या बाबतीत कुठलाही निर्णय करताना महायुतीच्या नेत्यांना एक प्रकारे विचार करावा लागणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता धनंजय मुंडे यांच्या बाबत पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी उडी घेतल्यामुळं आता राजकारण सुरू झालेलं आहे, हे लपून राहिलेलं नाही. आणि भगवानगडाचे महंतांनी यामध्ये थेटपणे उघडपणे ही भूमिका घेतल्यामुळं त्यांच्या भूमिकेवर देखील टीका टिप्पणी होणार हे आता टाळता येणार नाहीये. पण गडाच्या महंतांनी या प्रकारे उघडपणे भूमिका घेण्यास का उशीर केला किंवा त्यांनी भूमिका का घेतली असे देखील सवाल आता विरोधक करू लागलेले आहेत. या सगळ्या चर्चेअंती एकच गोष्ट स्पष्ट होते की धनंजय मुंडे यांचा गेल्या 20-25 वर्षाचा राजकीय इतिहास जर का पाहिला तर ते भगवानगडाचे निस्सीम भक्त आहेत, समाजाचं नेतृत्व करतायत आणि एक ओबीसी समाजाचं नेतृत्व अशा माध्यमातून संपवण्यासाठी जर का कुणी कट कारस्थानं करत असेल, कुणी टार्गेट करत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं हे समाजाचं काम आहे, असाच संदेश नामदेव शास्त्री यांनी दिलाय. या सगळ्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांनी देखील भगवानगडाच्या नामदेव शास्त्रींचे आभार मानत आपण गडाने जो काही आपल्याला संदेश दिलेला आहे, गडाने जो काही आशीर्वाद दिलेला आहे त्या माध्यमातून समाजकार्य पुढे चालू ठेवू असं म्हणत नामदेव शास्त्रींचे आभार मानलेले आहेत. पण या सगळ्या प्रकरणानंतर आता संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर सुरू झालेलं राजकारण, धनंजय मुंडे यांच्या बाबतीत सुरू असलेलं मीडिया ट्रायल आणि धनंजय मुंडे यांना राजकीयदृष्ट्या डॅमेज करण्यासाठी त्यांच्या स्वपक्षातील महायुतीसोबतच महाविकास आघाडीचे जे काही शिलेदार पुढे सरसावले आहेत ते कुठली भूमिका घेणार, त्यांचं टार्गेट हे आता थांबणार की अधिक तीव्रपणे धनंजय मुंडे यांच्यावर हल्ले होणार हे भविष्यात दिसेलच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.